नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन तर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन. भारत सरकारने गाडी चालक मालक अपधान झाल्यास 10 वर्ष कैद, 7 लाख रुपये दंड या जीवघेण्या कायद्याच्या विरोधात नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन तर्फे जाहीर निषेध करण्यात आला. सरकारने हा कायदा रद्द करावा, तसेच हा कायदा जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत बेमुदत बंद करण्यात येईल, असा इशारा नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन यांनी दिला. नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष राजू शिंदे, उपाध्यक्ष इरफान बारगीर, तालुका उपाध्यक्ष ताहिर बारगीर, अध्यक्ष प्रमोद सौंदडे, किरण पाटील, विकी नाटेकर, सज्जद ढाले, प्रमोद जाधव, धीरज देवकते आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जो हे शासनानं जो नियम काढलेला आहे, हा बंद झालाच पाहिजे, हे आम्हाला मान्य नाही आहे.
ड्रायव्हर एकजुटीचा, ड्रायव्हर एकजुटीचा. ड्रायव्हरांच्या बद्दल किंवा गाडी वाहन चालकांचे जे विषय, केंद्र शासनाने एक फार मोठा असा अन्यायकारक जे कायदा केला आहे, तो कायदा रद्द होईपर्यंत हे ड्रायव्हर असोसिएशन जिथं जिथं किंवा आमच्या नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन सांगली ऑल इंडियाच्या वतीनं पण किंवा जिथं जिथं ज्या संघटना आहेत त्या सगळ्या पद्धतीनं आम्ही जर हे कायदा लवकरात लवकर मागे घेतला नाही तर पुढच्या 2 दिवसानंतर तीव्र आंदोलन करणार, हे एवढं सरकारनं ध्यानात ठेवावं आणि ड्रायव्हरांच्यासाठी 100% ते कायदा रद्द करून आम्हाला सहकार्य करावे, ही घोषणा देतो.